बेळगाव येथील ऐतिहासिक शिवजयंती मिरवणूक उत्सवाची सुरुवात पालखी पूजनाने झाली. मध्यवर्ती शिवजयंती उत्सव महामंडळाकडून आयोजित नरगुंदकर भावे चौक येथून या मिरवणुकीची सुरुवात झाली. पालखी पूजन महापौर मंगेश पवार, उपमहापौर वाणी जोशी, दक्षिणचे आमदार अभय पाटील, पोलीस आयुक्त याडा मार्टिन, मालोजीराव अष्टेकर, प्रकाश मरगाळे, माजी महापौर सरिता पाटील, माजी आमदार अनिल बेनके आदींच्या हस्ते पालखी पूजन करण्यात आले. यानंतर पोलीस आयुक्त याडा मार्टिन यांच्या हस्ते श्रीफळ वाढून पालखी मिरवणुकीला प्रारंभ झाला. यानंतर या पालखी मिरवणुकीला सर्व शिवप्रेमी, विविध मंडळाचे कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी प्रकाश शिरोळकर, गिरीश धोंगडी, मदन बामणे, डी बी पाटील, विकास कलकटगी आदी उपस्थित होते. यावेळी शिवरायांच्या नावाचा जयघोष करण्यात आला. शिवभक्तांना चित्ररथ मिरवणूक पाहणे सोयीचे व्हावे या दृष्टीने महापालिकेकडून कॉलेज रोडवर प्रेक्षक गॅलरी उभारण्यात आली होती. त्यामुळे या ठिकाणी मोठी गर्दी झाली होती. शिवभक्तांकडूनही कौतुक करण्यात आले. बेळगावचा शिवजयंती उत्सव आणि चित्ररथ मिरवणूक केवळ कर्नाटकातच नसून महाराष्ट्र आणि गोवा राज्यातही प्रसिद्ध आहे. येथील चित्ररथ मिरवणुकीत सादर करण्यात येणारे अनेक जिवंत देखावे जणू छत्रपती शिवरायांच्या शिवकालीन इतिहासाची अनुभूती देत असतात. त्यामुळे सदर चित्ररथ मिरवणूक पाहण्यासाठी बेळगावसह चंदगड, आजरा, गडहिंग्लज तसेच गोवा राज्यातील बहुसंख्य शिवभक्त दरवर्षी बेळगावात येत असतात. चित्ररथ मिरवणूक पाहण्यासाठी येणाऱ्या शिवभक्तांची चांगली सोय व्हावी यासाठी गॅलरी उभारण्यात आली होती. प्रेक्षक गॅलरीमुळे लहान मुलांसह ज्येष्ठ नागरिक, दिव्यांग तसेच महिला वर्गात सोयीचे झाले. शहरातील शिवजयंती मिरवणुकीत छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनातील प्रसंग, सजीव देखावे, समाज प्रबोधनात्मक देखावे, मर्दानी खेळ, ढोल ताशांचा गजर, भगवे ध्वज, शिवरायांचा जय जयकार अशा वातावरणात चित्ररथ मिरवणूक झाली. विविध शिवजयंती उत्सव मंडळाच्या कार्यकर्त्यांकडून शिवाजी महाराजांचा इतिहास जागवण्यात आला. यामध्ये हजारोंच्या संख्येने नागरिकांचा सहभाग होता. चित्ररथामधील अंतर दूर असल्याने तसेच डॉल्बीच्या प्रमाणातही अतिपण होता. यामुळे शिवभक्तांमधून नाराजी दिसून आली. अनेक गल्लीत शिवभक्तांची गर्दी झाली होती. त्यामुळे महिला, ज्येष्ठ नागरिक, लहान मुलांना त्रास सहन करावा लागला. ही मिरवणूक पहाटे सहा वाजेपर्यंत सुरूच होती. त्यानंतर पोलिसांनी देखावे सादर करण्यासाठी थांबवण्यात आले. यानंतर देखावे दाखवण्यास बंद करण्यात आले.